संध्याकाळचा चहा चालू आहे, तर या चहा प्यायला. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाला सुरुवात करूया. तर चला, दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आपली व्हिडिओची सुरुवात आज किचनमधनं होते, कारण आपल्याला बनवायची आहे रस्सा उसळ. तर एकदम साधी सिंपल आपण रोज म्हणजे जनरली बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. कारण मी उसळची रेसिपी म्हणजे उसळ नाही मिसळ, एकदम फेमस मिसळची रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. त्याच्यामुळे आता साधी सिंपल ही रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आपण उसळ आणलेली आहे, बाहेरूनच आणलेली आहे. मी बऱ्याचदा घरीच भिजवते आणि मोड वगैरे आणते, तर ही आज आपण बाहेरनं आणलेली. त्यामध्ये हे बघा मस्त वटाणे पण आहे, हरभरे आहे, मूग आहे आणि मठ, असे चारही याची मिक्स उसळ आहे आपली मस्त. आणि ती आपल्याला आता उकडून घ्यायची. तर आपण आता ती बुडल एवढं पाणी टाकायचं थोडंसं वरती, जवळपास एक ते दीड ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अर्धासा चम्मच आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण आपण नंतर फोडणीतही घेणार आहे. तर अर्धा चम्मच मीठ आणि आपल्याला घ्यायची आहे थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हळद, अगदी चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि चमचाभर आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि आपण आता झाकण लावून ह्या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. अशी आपल्याला उसळ बनवायची आहे. पण आता आईचा आवाज आलाय, बघू तर काय म्हणते ती. काय करायचं?
गोधडी शिवायची ना.
गोधडी शिवायची. मग आता काय करून देऊ तुला?
हं. मला खोळ करून दे एवढी.
बरं, कट केलेला आहे का?
करायचं आहे अजून.
बरं थांब एकच मिनिट, मी कुकर ठेवून येते. तर चला, आपल्याला आईलाही मदत करायची आहे आणि इकडे आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि तोपर्यंत आपला कुकरही होईल. तुम्ही अशी डायरेक्ट काही फोडणी दिली तरी छान बनते, पण मग कुकरमध्ये करून घेतली तर झटपट बनते मग. तर आपण आता गॅस पेटवून आणि कुकरवरती ठेवून घेऊ आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. एकदम छान मऊसूत आपली उसळ सर्वी वाटाणे वगैरे छान शिजल्या जातात. उसळ तशी लवकर शिजते, जी मूग आणि मठ असतात ते, पण मग हरभरे आणि जे आपण वाटाणे पण आहे ना त्यामध्ये, त्यामुळे आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि इकडे कारले पण कट करून ठेवलेले आहे. कारल्याची भाजी पण आवडते मला, आवडते खूप जास्त. तर आपल्याला कारल्याची भाजी पण बनवायची, भात पोळ्या सर्व स्वयंपाक बाकी आहे. पण आता बघू तिचं काय काम आहे, तिचं एकदा करून देऊ आणि मग नंतर स्वयंपाक कंटिन्यू करू. तोपर्यंत आपला कुकरही होईल, दोन शिट्ट्या होतील त्याच्या आणि मग नंतर पुढची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, खूप छान व्हिडिओ होणार आहे. हे बघा, हे नऊवार आहे आईचं, आई नेसते बघा तसं नऊवार आहे आणि नऊवारची तिला आता गोधडी बनवायची आहे. तिला खूप छान गोधड्या शिव शिवता येतात आणि आम्हाला सर्वांना शिवून दिलेल्या आहे तिने. आता ही बघा, ती असं पूर्ण जो आपला मोठा कॉट आहे ना त्याचं माप घेते, कारण मग अशी अंगावर घेतल्यावर पूर्ण पुरेपूर पुरली पाहिजे अशी गोधडी शिवते ती. आणि बहिणीच्या मुलाला द्यायची तिला, तो बहिणीचा मुलगा एकदम लांब लचक असा मस्त आहे ना, त्याच्यामुळे त्याला अशी मोठीशी गोधडी शिवायची आहे.
तर कशा पद्धतीने आई गोधडी शिवते मी आता तुम्हाला दाखवते, पूर्णच दाखवणार आहे तुम्हाला. बालपणापासून आम्हाला पण गोधडीची सवय लागलेली आहे आणि आईसोबत गोधडीही शिवता येते मला. तर तुम्हाला जर आज जर गेली मी तिच्याकडे, ती शिवणार आहे आता त्या त्यांच्या घरी, जर मला वेळ मिळाला मी गेली आणि शिवला वगैरे तर नक्की तेही दाखवेल तुम्हाला कशा पद्धतीने शिवतात गोधडी. आता मला वेळ मिळाला पाहिजे फक्त. हे बघा या साईडच्या आपण आता ज्या दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहे ना त्या अगोदर जॉईन करायच्या आपल्याला. आणि त्याला असं काही मॅचिंगच दोरा पाहिजे असं काही नाही, कारण ते सर्व आतमधून जातं. हे बघा अशा पद्धतीने आता गोधडीची खोळ रेडी झालेली आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि आता कुकर थंड झालेला आहे आणि तो उतरवून ठेवू आपण आता. आणि आपल्याला आता उसळ बनवायची आहे. तर परत एकदा आपण आता गॅस पेटवून घेऊ आणि त्यावर आपण कढई ठेवू. गॅस फुलच राहू देते म्हणजे झटपट फोडणी तयार होईल, आपल्या जास्त वेळ जाणार नाही. आणि आपल्या ज्या किटलीमध्ये जी ओगळी असते ना तर दोन ओगळी आपण आता तेल घेऊ. फुल दोन ओगळी भरून घ्यायची आपल्याला. मोठी ओगळी माझी आणि तुमची छोटी असेल तर तीन ओगळी घ्यायची, म्हणजे छान भाजी तयार होते. कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल आता आपलं तापलेलं आहे, त्यावर आपण आता अर्धा चम्मच जिरे टाकायचे आणि अर्धा चम्मच आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि ते छान तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ताजा ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याच्या वासाने भाजीला छान चव येते. तर चला आपण आता त्यावर अशी कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकल्यावर तडतड उडतं तेल, त्यावेळेला थोडं सावध उभं राहायचं. आणि त्यानंतर आपण आता टाकणार आहे धना पावडर आहे अर्धा चम्मच आणि अगदी चिमूटभर आपल्याला हळद टाकायची. आपण उकडतानाही टाकलेली ते लक्षात ठेवूनच आता थोडीच टाकायची आहे. आणि आपला रेग्युलर लाल मसाला आहे ना तो एक चम्मच टाकायचा आहे आपल्याला पूर्ण. हे बघा आपला रेग्युलर जो मसाल्यातला लाल मसाला आहे तो आपण एक चम्मच टाकणार आहे. आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपली फोडणी तयार झालेली आहे. आणि आपण अगोदर उकडताना मीठ वापरलेलं आहे, आता थोडं मीठ घेते मी. उकडताना आपण अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण अर्धा चम्मच मीठ टाकू. अशी आपली छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आणि आपण आता ती फोडणी थोडीशी मिक्स करून घेऊ आणि कुकर आपण एकदा आता उघडून ठेवू. हे बघा छान अशी आपली उसळ आपली उकडली गेलेली आहे. फोडणी पण छान तयार झालेली आहे. आणि उसळ तुम्हाला दाखवते बघा, दोनच शिट्ट्यांमध्ये एकदम मस्त शिजल्या जाते. आणि आपण जे वाटाणे आणि हरभरा टाकलाय तोही छान शिजला जातो. आणि आपण आता ती फोडणी एकदा मिक्स करून देऊ आणि त्यावर आपण आता ही उसळ टाकून देऊ. अगोदर फक्त अशी उसळ उसळ काढून टाकते म्हणजे ती तेलामध्ये छान फ्राय होईल आणि मग आपल्या भाजीची टेस्ट जास्त वाढते. नंतर आपण जे उकडलेलं ते पाणी तेही वापरणार आहे, तेही आपण असं टाकून नाही देणार आहे. हे बघा सरी उसळ एकदा त्यातली काढून घेतली आणि आपण आता त्या फोडणीमध्ये छान मिक्स करून देऊ. आता गॅस थोडा कमी करून दिलेला आहे कारण फोडणी छान कडक तयार झालेली आहे आपली.
आणि हे बघा त्या तेलावर आता आपली उसळ मिक्स झाली. आणि त्यानंतर आपण आता त्यामध्ये जे पाणी आहे ना जे उसळीचं तेही टाकून देऊ. आणि आपण आता या ठिकाणी वाटल्यास गॅस वाढवून देऊ, म्हणजे हे पाणी आणि आपली जी उसळ फोडणी सर्व मिक्स होईल, छान उकळील त्याला. तोपर्यंत आपल्याला शेंगदाण्याचं वाटण तयार करायचं आहे. तर चला आपण आता हे मिक्स करून देऊ. हे उकळतंय तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेऊ. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इथे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेला आहे, तोच घेते कारण तो भाजून आणि कूट करून ठेवलेला आहे. आता आपण शेंगदाणे काही भाजले नाही तर त्यापेक्षा हा कूटच वापरू आपण. तर चार चमचे जवळपास कूट घेते मी. चांगली कडक फोडणी झालेली आहे आपली उसळची, त्याच्यामुळे ठसका येतोय पूर्वा दीदीला. तर चला आपण आता याची पेस्ट बनवून घेऊ. अगोदर मिक्सर थोडं एकदा फिरवून घेते, नंतर पाणी टाकून छान मिक्स करते. हे बघा एकदा मिक्सरमध्ये आता फिरवून घेतलं आणि त्यावर आपण आता थोडंसं पाणी टाकू आणि परत एक छान पेस्ट तयार करून घेऊ. इकडे आपण आता फोडणी देऊन उसळ उकळायला ठेवलेली होती. जास्त काही उकळायची गरज नाही कारण आपण अगोदर ती शिजवून घेतलेली कुकरमध्ये. आणि इकडे आपली हे बघा शेंगदाण्याची पेस्ट पण तयार झालेली, पाणी टाकून आणि दळून घेतली आहे. पातळ रशाची भाजी बनवायची कारण असं पोळीसोबत भातासोबत मस्त खायला मजा येते. आणि आपण आता ती पेस्ट आहे ना ती सर्वीच आपण आता या भाजीमध्ये टाकून देऊ. आणि मग नंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते मिक्सरचं भांडंही धुवून आणि तेही टाकून घेऊ. अशी रस्सेदार आपल्याला साधी सिंपल उसळ बनवायची पोळी आणि भातासोबत खाण्यासाठी. भात आणि पोळीचं बेत आहे. तर चला आपण आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि थोडासा रस्सा वाढवू, जास्त काही नाही. आणि एकदम झटपट तयार होते कारण आपण अगोदर कुकरमध्ये त्याची शिट्ट्या करून घेतलेल्या राहता, म्हणजे मग त्याच्यामुळे ना आपल्याला शिजायला जो वेळ लागणार राहतो ना तो काही लागत नाही. आणि आपण आता वरतून किचन किंग मसाला टाकू, नंतर वरतून टाकते मी कारण मग त्याच्याने जास्त फ्लेवर छान येतो आणि टेस्ट भारी लागते. अर्धा चमच टाकते म्हणजे आपल्या उसळ एकदम छान चव येईल. आणि आपण आता मिक्स करून देऊ. हे बघ सर्वच आपण आता उसळ अशी मिक्स करून देऊ आणि त्याला छान आता उकळ येईल. आणि उकळल्यानंतर जवळपास आपली उसळची भाजी रेडी झालेली, काय फार जास्त वेळ लागणार नाहीये. तिकडे उसळ उकळती आपली आणि आपण आता कोथिंबीर कट करून टाकू त्यावर. हे बघा मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे, त्याच्याने अजूनच आपल्या भाजीची टेस्ट वाढते, एकदम भारी लागते भाजी. आणि इथेच आता कट करून टाकते, आपल्याला झटपट बनवतोय आपण सकाळच्या स्वयंपाकामध्ये उसळची भाजी. आणि सकाळच्या वेळेत सर्वच कामाची घाई असते, तुम्हाला तर माहिती आहे सर्वच गृहिणींची. अजून पोळ्या बनवायच्या आहे, कारल्याची भाजी बनवायची आहे आणि भात झालेला आहे. उसळची भाजी, भात, कारल्याची भाजी आणि पोळ्या असा जेवण आहे. आणि बघू मग थोडंफार काही गोडामध्ये बनवायचं म्हटलं तर शेवायची खीर वगैरे बनवू.
असं काहीसं जेवण आहे आपलं आजचं. तर बघू आता काय काय बनतं ते. आणि छान उकळ पण आलेली आहे बघा आपल्या उसळला. आता दोन मिनटं असं आता गॅस कमी करून देते आणि दोन मिनटं ह्याच आता वाफेवर मस्त उसळ होऊ देऊ, म्हणजे सर्वच अर्क उतरेल त्या भाजीमध्ये आणि टेस्ट पण वाढेल. आणि मीठ मसाला एकदम परफेक्ट आहे, हेच प्रमाण वापरायचं. अर्धा चम्मच आपण अगोदर मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे नंतर मग जपून अर्धा चम्मच मीठ टाकलेलं. आणि एकदम छान मी कायम बनवते, आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते. आणि उसळ कशी जरी समजा आपली घरी भिजवायला नाही जमलं तर बाजारात आणणंही सोपं राहतं आणि बनवणंही सोपं असतं आणि पौष्टिकही असते. उसळ म्हटली तर हे जे मोड आलेले कडधान्य आहे ना ते खाणं खूप गरजेचं आहे. डॉक्टर आहे आपल्याला जर गेलो आपण दवाखान्यात रिकमेंड करताच, तर अधूनमधून आमच्याकडे उसळ बनते आणि सर्वांनाच आवडते. तर हे बघा छान आपली उसळ रेडी झालेली बघा, तुम्ही बघू शकताय. हे बघा तरी पण किती छान आलेली त्याला. हे बघा मस्त अशी आता अशी दोन मिनटं कमी गॅसवर अशी अजून उकळू देते. हे बघा छान तरी पण आलेली आहे आणि आपली उसळ पण हे बघा किती छान तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उसळ नक्की बनवून बघा, एकदम छान टेस्टी टेस्टी लागते आणि कमी वेळेमध्ये तुमची उसळची भाजी रेडी होते. तर चला आता आपली उसळच्या रेसिपी कंप्लीट झालेली या ठिकाणी. आता दोन मिनटं उकळू देते आणि साईडच्या गॅसवर उतरवून ठेवते आणि इकडनं लगेच पोळ्या करायला घेते. तर तो तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप छान उसळ तयार होते. तुम्ही बाहेर जाऊन मिसळ खाण्याचंही विसरून जाल, एवढी छान ही मिसळ लागते एकदम. मिसळ म्हणजे उसळ. तर हे बघा खूप जास्त पातळ रश्श्याची नाही बनवलेली मी, अशी मीडियमच बनवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करू शकता, म्हणजे तुमचा रस्साही वाढेल. अशी छान अशी उसळ तयार होते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि दिवसभराचं रुटीन तुम्ही बघत राहता, दिवसभरात काय काय घडतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगतेच. आणि मध्येच आई गोधडीचं घेऊन आलेली होती, तेही केलं आहे, पण त्याचा आता एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण जास्त मोठा होईल, कारण त्याचे भरपूर प्रोसेस राहते. म्हणजे खोळ शिवायची असो, नंतर अंथरायचं असो, शिवायचं असो, तर ती भरपूर लॉंग प्रोसेस आहे. तर तिची एक व्हिडिओ मी सेपरेट बनवेल आणि आपले जे रुटीनचं आहे तो एक व्यवस्थित व्हिडिओ राहील. तर तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर चला आता एक वाजलेला आहे ना, आपल्याला जेवण करायचं आहे. हे बघा छान अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला, मस्त अशी उसळची भाजी आहे बघा. आणि इकडे बघा लगेच प्लेट रेडीच आहे. असा काला करून खायचा आहे, त्याच्यामुळे मग रश्श्याची भाजी केलेली आहे. आणि हे बघा आपल्या इकडे पूर्वा दीदीचंही ताट रेडी, तिने पण काला चुरून घेतलेला आहे आणि त्यावर आता आता त्याच्यावर रश्श्याची भाजी घ्यायची आहे.
एक वाजला एक. तिचा स्मेल असा भारी येतोय.
भाजीचा स्मेल भारी येतो, ती बघून त्यांना जास्त भूक लागली अजून.
ताक पिऊ थोडंसं.
हां असं आहे का, थांब ग्लास देते.
Okay okay okay.
तर चला आपण आता जेवण करून घेऊ सर्व सोबत. दादू पण आलेला आहे.
भाजी पुरणार नाही आधीच सांगतो.
असं आहे का,
हो, रस्सा माझ्याकडे जास्त जाईल.
चालेल चालेल, परत दुसरी बनवून देऊ शकते, टेन्शन नसावे.
बर.
हे बघा आता सर्व आम्ही सोबत जेवण करतो आता.
इकडे पूर्वा दीदी पण शिवायचा प्रयत्न करते, तिला छान जमतंय बघा, केलं तर बरोबर येतं. आणि तिकडे आई पण शिवते, आईची तर एकदम फुल प्रॅक्टिस आहे, तिचा पूर्ण हात बसलेला आहे, ते काही टेन्शन नाही. आणि मला पण येतं बऱ्यापैकी. आणि आज पूर्वा दीदी पण प्रयत्न करते. तीन पिढ्या एकत्र आहे बघा, <laughs> तीन पिढ्यांची पारंपरिक गोधडी. तर चला आता मी दोरा लावून घेते आणि कंटिन्यू करते.
नाही.
काय?
जय दादा कुठे दाखव बरं मला म्हणे. आत्ता गेला इथून क्लासला गेला ना.
तुझ्यापेक्षा लहान आहे तो.
हा.
आल्यावर नाव सांगा बरं.
जय दादापेक्षा मोठी ना तू?
त्याला पाहिलं का लांब पळत जाईल.
जय दादापेक्षा केवढी मोठी आहे?
थांबी बघते कुठे रे दादा,
गोळा
हं, बघ बघ का.
बघते थांबी. शाक तू शाक तू कुठे
सरक रे, सरक.
शक शक तू.
रे दादा?
आहे का?
तू खोट खोट बोलते दीदी.
नाही, तो तो बॅग घेऊन आता क्लासला गेला, त्याचा क्लास आहे ना, मग तो एक तासाने येईल आता.
तू खोट खोट बोल.
खोटं नाही, तो आला का त्याला विचार, तू गेला नाही म्हणा इथून असा क्लास.
ते दादा पट पट दे ना.
हा हा पळत पळत गेला, त्याला लेट झालं होतं ना क्लासला.
तू पट पट दे ना का?
हा डायरेक्ट असं जोरात पळत गेला.
मी पण त्याच्यापेक्षा जोरात पट जा.
बापरे, तू पोलीस भरतीच ट्राय करते का?
मी ड्रॉइंग करते, ड्रॉइंग.
डनिंग का डनिंग.
रनिंग
रस्त्यावर इथे रस्त्यावर करते मी.
रस्त्यावर
रस्त्यावर.
काय जाताना अशा इकून इकून अशा
इकून इकून रस्ता आहे ना.
जाय ना, असं जाताय ना.
काल तो गाडी घ्यायला निघाल, त्याला म्हणती नको जाऊ ना दादा, इकडून पण गाड्या येत्या, इकडून पण गाड्या येत्या, तुला त्रास होईल, जाऊ नको.
का ग?
असं अशी काय दादा इकून इकून इकून
ए तुझं नाव सांग ना,
पहिले तुझं नाव सांग मला, मला तुझं नावच नाही माहित.
नाव नाही.
ऐक माझे नाव.
काय नाव आहे तुझं?
सांग ना मग.
बटना नको घेऊ लय मोठं.
फोन लाव.
ए नाव सांग ना तुझं.
पप्पाला नाव सांगणार होती ती मगाशी.
तुझं फुल नेम सांग.
पप्पाला फोन करून नाव सांगेल तुझं म्हणे.
Body builder.
कुठे
आला ना दादा, आला ना.
कुठे?
मी एवढं.
संध्याकाळचा चहा चालू आहे, तर या चहा प्यायला व्हिडिओचा इथेच एंड करू आपण. आता चहा सर्वांना देते आणि दिवसभरात जे जे घडलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.